ही जी संस्था आहे दोन हजार चौदा पासून हे कार्य सुरू आहे.
नाही, बोला बोला बोला.
माझ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी कार्य सुरू केलं आणि ज्या मुलांना खऱ्या अर्थाने प्लॅटफॉर्म नाही आहे त्या मुलांसाठी हे कार्य उभं करण्याचं एक मानस होतं आणि त्यासाठी धडपड अजूनही आहे.
हो.
आणि बारा मुलं वेटिंगला असल्या कारणाने ते एक कुठेतरी मनात एक घर करून आहे की ते, कारण की बरेचसे पालक येतात की बाबा माझ्या मुलाला घ्या, परिस्थिती नाही आहे, पण आपल्याकडे जागा नसल्या कारणाने त्या गोष्टी होत नाही. भविष्यात आणि परमेश्वराच्या कृपेने ते होईल. तर छोटासा उपक्रम आहे, पंचवीस मुलं निवासी आहेत, इतर परिसरातील पण मुलं आहेत, नाशिक, मुंबई, जळगाव, भुसावळ.
हं.
आणि या मुलांना वयाच्या अठरा नंतर शाळा नसते आणि पालकांची पण या मुलांविषयीची एक डेट इन्व्हेस्टमेंट आहे असं मी एक माझं वैयक्तिक मत आहे.
हो.
कारण की आईवडील जेव्हा बाळ लहान असतं तेव्हा दवाखाने असतील, थेरपी असतील, या बऱ्याचशा गोष्टी तो करून बसलेला असतो. आणि एक वेळ अशी येते की या मुलांना आपण आपलं आयुष्य त्यांच्यामुळे गुरफटतंय आणि यांच्यापासून काही आपल्याला आउटपुट पण नाहीये, यांच्यावर आयुष्यभर खर्च करायचा आहे. कारण नॉर्मल मुलं जेव्हा शिकून मोठे होतात तेव्हा आईवडिलांना ते सांभाळतात म्हातारपणी, पण यांना आयुष्यभर आईवडिलांना सांभाळायचं आहे हा मोठा प्रश्न आहे. आणि आईवडिलांनंतर या मुलांचं काय हा मोठा प्रश्न आहे जो समाजात आहे. आणि दुसरी गोष्टी दुसरी गोष्ट अशी की शासनाकडे देखील या मुलांसाठी कुठलीही योजना नाहीये. कारण जेव्हा नॉर्मल मुलगा शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर होतो तो समाजाला उपयोगी होतो, पण या मुलांकडून तसं काही होणार नाही, म्हणून आपण का खर्च करायचा हे असं का म्हणून हा घटक फक्त माणूस म्हणून बघितला जातो. आणि आपल्यासारखे समाजात चांगले माणसं आहेत की ते या घटकाला एक माणूस म्हणून बघतात आणि मदत पाठवतात.